आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नेते जगन्नाथ नाना कोल्हार, आमचे बाप्पा, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, पण लोकनेते परिवाराचा संस्कार काय असतात बघा, त्यांनी आयुष्य एवढं याच्यात घालवलं, पण प्रचारासाठी उपस्थित राहिलेले सगळे दिग्गज इकडे आहेत, पण एक साईडला बसले तर आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना संधी दिलं, व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. नाहीतर आजकाल चाललंय एक कुर्लतनं एक नरखेडमधनं, सगळे त्यांच्या त्यांनी लढवायचं. म्हणजे एक उदाहरण योगायोगानं 2 मिनिटात लक्षात आलं म्हणून मी बोललो. आमच्यासारख्या तरुणांना समोर बसण्याची संधी दिली, सगळे ज्येष्ठ साईडला बसले, नाहीतर त्यांच्यात मारामार आहे, मी पेनूरमधनं, मी नरखेडमधनं, मी कुर्लतनं, असा काय प्रकार नाही. आणि ही तर सगळी संस्कृती खरी आहे की आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातील तरुणांना एक जिल्हा परिषदेसारखी निवडणूक लढवण्याची संधी दिली. आणि सर्व तुम्ही प्रत्येक गावातील, प्रत्येक भागातील आमच्या नरखेड झेडपी गटातले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी माझ्या पाठीमागं एक खंबीरपणे उभा राहिले आणि त्यामुळे आज हे वाळूजमध्ये एक चित्र स्पष्ट होतंय. मला वाटतं पुढचं काय सांगायची गरज नाही. आणि महत्वाचं, सगळ्यात महत्वाचा विषय की कादे डॉक्टर हे आवर्जून माझ्यासाठी, माझा एक फोन झाला की डॉक्टर तुम्हाला यावं लागल, आणि माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातली पोरांनी एक शब्द टाकला डॉक्टरांना की डॉक्टर तुम्ही यायला पाहिजे. एवढा वेळात वेळ काढून डॉक्टरांनी माझ्यासाठी 4 दिवस दिले. सगळ्यात मोठा प्लस पॉईंट हा माझा आहे आणि मी त्यांचे खरं आभार मानतो. इथं राहिला विषय, निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवायची असते आणि आम्ही आमच्या सगळ्या ज्येष्ठांचं मला सांगणं आहे की तू जे बोलशील ते विकासावर बोल आणि विकासाच्या मुद्द्यावरच तू निवडणूक लढवायची आहे. तसं तर मी काय टीका टिप्पणी करायला एवढं काय प्रवक्ता वक्ता बिक्ता काय नाही, मी आपलं साध्या पद्धतीने तुमच्या समोर बोलतोय. ज्या विकासाच्या गोष्टी आहेत तुम्ही नरखेडच्या सभेमध्ये ऐकलेत, पालकमंत्र्यांनी आपल्याला सगळ्यांसमोर शब्द दिलाय की पूर्ण ताकदीनं मी नरखेड गटाच्या पाठीमागे उभा राहील, त्यामुळे आपली कुठली कामं अडणार नाहीत. परवा भाऊ मी परवा आलो होतो, मीटिंग झाली आपली, गावातून राऊंड मारला आणि इथंच समोर उभं राहिल्यावर पत्रकारांनी विचारलं सीना भोगावती जोड कालव्याबद्दल तुमचं मत काय आहे, ते असेल क्लिप अजून युट्यूबवर. मी म्हणलं सीना भोगावती जोड कालव्याबद्दल मत माझं स्पष्टच आहे की जे आमच्या सुशांत बाप्पांनी एक लढाई लढली सीना भोगावती जोड कालव्यासाठी, ती लढाई त्याच पद्धतीनं शासन दरबारी मांडेल. शासन दरबारी जर त्याला न्याय नाही मिळाला, पालकमंत्री आपल्याला देतो म्हणले तर, जर न्याय नाही मिळाला तर ती मी जनतेच्या दरबारात रस्त्यावर लढेन असं मी पत्रकार बांधवांना सांगितलं आणि समोरच्या उमेदवाराला सांगतो, त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात गांगावाजा केलाय की मी सीना भगवतीचं हे केलंय ते केलंय सगळ्या गोष्टी. आयत्या पिठावर रेगुटे तुम्ही मारू नका, ही तुम्ही सवय बंद करा. याच्यासाठी आमचे सुशांत बाप्पा असतील आणि इकडे बसलेले सगळे जे दिसत आहेत या सगळ्यांनी खूप मोठं कष्ट घेतलेलं आहे. त्याचं श्रेय घ्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुमचा हात तेवढ्या लायक नाही की या गोष्टीचं श्रेय तुम्ही घ्यावं असं. दुसरा विषय, या भागातील 2-3 विषय होते. आता बोलायचं काय ठेवलंच नाही, डॉक्टरनी डायरेक्ट फोन लावून विषय संपवलेला आहे, त्यामुळे त्या विषयावर मी बोलत नाही. आणि आता दोन शब्द लास्ट सांगतो की तुमच्यासारख्या सर्वसामान्य घरातले एक तरुण आहे, मला संधी द्या. मला काही जास्त पोपटपंची करता येत नाही, मोकळं बोलायला येत नाही. रोज तुमच्यात आहे, तुमच्यातच राहीन, हवेत अजिबात जाणार नाही, रस्त्यावरच आहे, रस्त्यावर राहीन. तुम्ही मला निवडून दिलं, देणारच आहात. तुम्ही निवडून दिल्याच्या नंतर तुम्ही दिलेल्या 5 वर्षातला एक तास आणि तास तुमच्यासाठी मी कामी लावेन. मला कुठं पुण्याला, मुंबईला, कोकणात बिकणात अजिबात जावं लागत नाही. उठून इथनं उठला की लय झालं मोहोळला जावं लागेल, सोलापूरला जावं लागेल. त्यामुळे सगळा वेळ तुमच्यासाठी खर्ची घालीन. एवढंच मी इथं सगळ्या ज्येष्ठांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.